Panvel सह राज्याच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Panvel Affairs ला. त्याच्यातील तीचा लढा अजूनही सुरूच. नृत्य क्षेत्रातील विशेष म्हणजे स्त्री वेशभूषेचा पेहराव करून नृत्याविष्काराने आणि अदाकारीने त्याने अनेकांच्या काळजाचे ठोके चुकवले. याच नृत्याने त्याची समाजात पहिली ओळख करून दिली. अनेक नामांकित पुरस्कार त्याने पटकावले. लहानपणापासूनच कला क्षेत्रात कमावलेले अस्तित्व आणि स्त्री पेहरावासोबत त्याची झालेली जवळीक याच कल्लोळात त्याने महाविद्यालयीन व तांत्रिक शिक्षण पूर्ण केले. स्वतःमधील गे पणाविषयी त्यांनी कधी छुपी अदा ठेवली नाही. जे करीन ते छाती ठोक हीच त्यांची वृत्ती. आजही त्यांच्याकडून नृत्याची शिकवण घेतलेले सर्व मुले मुली त्यांना आदराने ज्ञानेश्वर सर असे संबोधतात. स्त्रीच्या वेशभूषेला वेगळ्या उंचीवर ठेवणाऱ्या ज्ञानेश्वर पांडुरंग बनकर यांचे अनेक लहान मोठ्या व्यासपीठावर सत्कार झाले. कळंबोलीतील अगदी लहानशा कुटुंबात राहणारे ज्ञानेश्वर सर यांची जीवन आणि समाजाबद्दलची परखड मते जाणून घेतली आहेत Panvel Affairs ने. नऊ मार्चला kalamboli येथील कैलासवासी रघुनाथ आंबेडकर बहुउद्देशीय शैक्षणिक व सामाजिक संस्था त्यांचा सत्कार करीत आहे. याच निमित्ताने Panvel Affairs ने त्यांच्याशी केलेली ही खास बातचीत.
माझं शिक्षण as a I am a pathology technologist आहे. माझं एज्युकेशन पूर्ण एम जी एम मेडिकल कॉलेजमध्ये गेलेलं आहे. सो लहानापासून मी एका स्कूलमध्ये शिकवत होतो, सुधागड शाळेमध्ये. लहान असताना घरामध्ये आमच्या इथे टेलिव्हिजन म्हणजे तुम्ही बघितलं असेल पहिल्या वेळेस सह्याद्री चॅनल चालायचा. त्यावेळेस सह्याद्री चॅनलवर सुरेखाताईंच्या लावण्या लागायच्या. त्या सुरेखाताईंच्या लावण्या अशा होत्या की लोकांना भुरळ पाडून घेण्यासारख्या अशा लावण्या होत्या. त्यांच्या अदाकारी, त्यांच्या त्या एक एक स्टेप नजाकत, त्या अक्षरशः समोरच्याला वेड लावण्यासारख्या. लहानापासून एक मुलींसारखं माझं वागणं आणि लहानापासूनच मुलं मुलींसारखं राहायला मला खूप आवडायचं. मी माझ्या ताईचे वगैरे कपडे पण वेअर करायचो. आमच्याच एरियात एक परफॉर्म होता ट्वेंटी सिक्स जॅनचा आणि त्यावेळेस गेले असताना त्यावेळेस मला कोणी ओळखलं नाही, लाईक लुक लाईक पूर्ण गर्ल टाईप. आणि ते स्टेजवर परफॉर्मला गेलो तेव्हा कुणालाच कळलं नव्हतं. त्यावेळेस लाईक माझं ज्ञानेश्वर नाव होतं, त्या लोकांनी ज्ञानेश्वरी नाव ठेवलं. तर डान्स झाल्यानंतर सगळे लोक विचारायला लागले, तर अशा तर आम्ही व्यक्तीला कुठल्याच या पार्टिसिपेटला आम्ही कधी बघितलंच नाही आमच्या एरियामध्ये, हा व्यक्ती कोण आहे हे आमच्या म्हणजे माझ्या बाजूला राहणाऱ्या व्यक्तीला सुद्धा कळलं नाही की तो मीच होतो. जेव्हा माईकवर अनाऊन्स केलं, माईकवर अनाऊन्स करणाऱ्याला पण माहित नव्हतं की तो मीच आहे म्हणून. त्याला नंतर सांगितलं, त्यावेळेस तो तो सुद्धा शॉक झाला. आणि त्याच्यानंतर त्यांनी माईकवर अनाऊन्स केलं की हा ज्ञानेश्वरी नसून आपल्या इथे राहणारा ज्ञानेश्वर आहे. त्यावेळेस लोक शॉक झाले आणि त्या दिवसापासून माझा खरा म्हणजे पब्लिकचा रिस्पॉन्स, मी माझा पुढे सरकत गेला प्रवास. त्याच्यानंतर हळूहळू त्यावेळेस वेस्टर्न सॉन्ग पासून मग मी दुसरीला आल्यानंतर मी सुरेखाताईंच्या लावण्या स्टार्ट केल्या. त्या सुरेखा लाव ताईंच्या लावण्यांच्याच आधारे मी ज्या नजाकती पब्लिकला दिल्या ते त्यांच्या मनामध्ये भिनत गेल्या. अशाच प्रवासामध्ये काही लोक आमच्या शाळेतले पोरं मला खूप चिडवायचे. तर त्यावेळेस बायल्या then असं चक्का वगैरे हिजडा असे काहीतरी वर्ड्स यूज करायचे. असंच चालत असताना लाईक वॉशरूममध्ये मुलं मला फ्लर्ट करायचे, मला माझ्याशी लाईक ते मला खूप लाईक करायचे आणि माझ्याशी काय ना काय करायचा प्रयत्न करायचे. पण त्यावेळेस मला एक अनकम्फर्टेबल होतं की म्हणजे हे मुलं काय एकदम विचित्र करतात. अशा असे करत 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 मी ना असं आमचा सरळ रस्ता सोडून मी आमच्या गल्ली गल्लीतून माझ्या घरी पोचायचो. आणि त्यावेळेस मला भीती वाटायची. खूप लोक मला पोरं त्यावेळेस लाईक चिडवायचे, त्याच्यामुळे मला खूप बॅड फील व्हायचं. अशाच फ्रस्ट्रेशनमुळे मी आजारी पडलो. आजारी पडल्यानंतर मला खूप सारे डोक्याला एकदम इरिटेट व्हायला लागलं. त्याच्यामुळे मी एक्झाम पण व्यवस्थित दे देऊ नाही शकलो. मी फेल झालो टेन्थ आणि then repeat exam देऊन मी पास झालो. त्यावेळेस आमची परिस्थिती पण तेवढी नव्हती की जेवढं आम्ही म्हणजे घरामध्ये हे करू शकू. त्यावेळेस मी आमच्या कळंबोलीमध्ये एक टपरी होती रस्त्यावरची, फुटपाथवर टपरी एक छोटीशी होती. तिकडच्या एका काकांनी मला ना बाराशे रुपये पेमेंटवर मला जॉबला ठेवलेलं. माझा बाराशे रुपये पेमेंट होता. रात्री टिल म्हणजे सकाळी मी आठला निघायचो घरातून आणि रात्री मी अकरा बाराला घरी यायचो. असा माझा तो दुकानावरचा माझा शेड्यूल होता. I think so माझ्या इलेव्हन्थमध्ये माझ्या पूर्ण क्लासमधून मी सेकंड विनर होतो, म्हणजे मी दुसरा आलेला विद्यार्थी होतो त्यावेळेस माझ्या कॉलेजमध्ये. आणि मग ट्वेल्थमध्ये पण असं झालं की मी पाच सहा विद्यार्थ्यांमधून मी म्हणजे पूर्ण कॉलेजमधून मी पाच सहा विद्यार्थ्यांमध्ये मी टॉपर होतो. ट्वेल्थ मी पासआउट एकदम एकदम चांगल्या पर्सेंटेजने केले. त्याच्यानंतर जेव्हा मी इलेव्हन्थ अँड ट्वेल्थमध्ये असतानाच माझे वडील ऑफ झालेले आणि त्यावेळेस अजून टेन्शन आलेलं मला की आता की काय करायचं पुढे. तरी पण हॅपीनेस बघून माझं पुढचं करिअर मला करायचं होतं. त्याच दरम्यान मला एक शब्द असा कळला की जे पाठच्या वेळेस लोक मला बायल्या वगैरे बोलायचे त्याला खरं म्हणजे असा हा शब्दच नाहीये, त्याला ॲज अ बी प्रोफेशनली शब्द असा गे म्हणून आहे, त्याला गे बोललं जातं. हिजड्याला किन्नर बोललं जातं. जो कृत्रिम यूज करतो, ऑपरेशन करून आपले महिला बनतो त्याला ट्रान्सजेंडर बोललं जातं. आणि ज्याला फक्त अर्ध अंग म्हणजे अर्ध नारी बनायचंय, अर्ध पुरुष बनायचंय त्याला शिमेल बोललं जातं. असे चार प्रकार आहेत. लोकांचं थिंकिंग असं आहे की मेल फिमेल ओनली आणि बाकीचे हिजडे असे जे मुलींसारखे राहणारे मुलं असेच. पण मेल फिमेल व्यतिरिक्त सुद्धा एक अदर, एक आता फॉर्म मध्ये अदर टाकलं जातं, पण त्या अदरमध्ये चार आहेत, चार असे जेंडर आहेत की त्याला एक गे बोललं जातं, एकाला किन्नर बोललं जातं, एकाला शिमेल बोललं जातं आणि एकाला ट्रान्सजेंडर बोललं जातं. असे चार टाईपचे आहेत. लोकांचा दृष्टिकोन असा आहे की तुम्ही मेल आहात, तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला नाव दिलंय समीर, संतोष, then Madhuri, Amol अशी नावं दिलेली आहेत तुम्हाला. तशीच मग तुम्हाला तुमचे घर तुम्हाला असे समीर नावाने बोलतात. आम्हाला सुद्धा गे, किन्नर असे आमचे जेंडर आहेत, पण आम्हाला पण नावं आहेत. माझं नाव ज्ञानेश्वर आहे, ज्ञानेश बोलतात प्रेमाने. तर तुम्ही मेल आहात तर तुम्ही आम्हाला बायला बोलता, ॲज अ गे बोलता. मग आम्ही तुम्हाला असं बोललं पाहिजे का तू मेल आहेस, तू भडवा आहेस, असं वेगळे वेगळे शब्द असे घाणेरडे वापरले पाहिजे का? नाही ना. तर आमचंही नाव आहे, आम्हाला नावाने हाक मारली पाहिजे. ही आमची चुकी नाहीये. ही ऍक्च्युली पहिल्या ह्या ज्या माणसाच्या शुक्राणू जंतूमधून जे शुक्राणू जंतू ज्या लेडी म्हणजे ज्या महिलाच्या पोटात जातं योनीमध्ये, त्याच्यामध्ये ते अडीच जातीपैकी असतं. तो एक परमेश्वराचा अंश असतो. हा पब्लिकला काही याच्याबद्दल माहीतच नाहीये. आणि ह्याच गोष्टी मला अकरावी आणि माझ्या बारावीमध्ये मला कळलं. त्याच्यानंतर मी फर्स्ट इयर माझं एम जी मेडिकल कॉलेजमध्ये स्टार्ट केलं. त्यावेळेस सुद्धा मी अनकम्फर्टेबल होतो. त्यावेळेस मला डान्सर म्हणून खूप लोक ओळखत होते. मी फर्स्ट इयरमध्ये ॲडमिशन घेतला. त्यावेळेस माझी इंटर्नशिप पण चालू होती एम जी एम हॉस्पिटलमध्ये ॲज अ पॅथॉलॉजीमध्ये, ॲज अ लॅब टेक्निशियन म्हणून. आणि मी आता लॅब टेक्नॉलॉजिस्ट बनायला चाललेलो, माझं ग्रॅज्युएट व्हायला मी चाललो. फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतल्यानंतर लाईक माझं चालणं मुलींसारखं होतं. माझं लहानापासून चालणं मुलींसारखं आहे आणि लहान असताना मुलींसारखं बोलणं पण होतं. पण मी माझ्या कॉलेज स्कूल म्हणजे शाळेमध्ये असताना मी आर एस पीला होतो. त्यावेळेस मला ऑर्डर द्यायला लागायची. त्या ऑर्डर म्हणजे माझा आवाज फाटला गेला आणि तो एकदम रॉ रॉड आवाज यायला लागला. आणि हॉस्पिटलमध्ये पण काही काही स्टाफ असायचे जेव्हा आमची इंटर्नशिप चालायची, ते पण असेच मला समजायचे काय काय वेगळा, त्यांचा दृष्टिकोनच वेगळा होता. पण मी त्याकडे एवढं लक्ष दिलं नाही, कारण की मला माझं एज्युकेशन कंप्लीट करायचं होतं. ते साडीवरचे पण मी फोटो त्यावेळेस फेसबुक वगैरे मी यूज करायला स्टार्ट केला आणि त्यावेळेस व्हॉट्सॲप पण आलेला, व्हॉट्सॲप पण मी स्टार्ट केला. सो मग खूप लाईक बॉईज मला फ्लर्ट करायचे, फ्लर्ट करताना माझ्याशी बोलायचे. आता कोणीही व्यक्ती साडीवर साडीवर माझा एक सुंदर चेहरा पाहून कोणीही वेडा होतो आणि असंही वेडं होतं. डेलीचे आहेत, डेलीचे प्रपोजेस आहेत मला. It's great की तो छान बोलतो, पण जेव्हा मी नकार देतो जेव्हा मी नकार देतो जेव्हा त्याच्याकडे रिस्पॉन्सच देत नाही, त्याच्याकडे बघतच नाहीये, तो व्यक्ती जर माझी बदनामी करेल तर त्यावेळेस मला खूप बॅड फील व्हायचं. अशाच वेळी मी म्हणजे त्यावेळेस स्वतःला थोडं थोडं फील करायला लागलो की I am gay, I am gay, I am gay, मी आता बोललं पाहिजे. पण त्यावेळेस भीती वाटायची की आईला काय वाटेल, कारण की आई माझी अनएज्युकेटेड होती आणि भाऊ शिकलेला होता, ताई शिकलेली होती, पण त्यांना पण ह्या गोष्टींबद्दल नॉलेज नाही. त्याच दरम्यान माझे लहानापासूनचे काही मित्र होते, ते पण लाईक गे होते, पण त्यांचा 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 मार्ग दुसरा होता की ते किन्नर बनले, ते साडीवर आले. लाईक तुम्ही बघता की नवीन दुकानाची ओपनिंग करतात, कुणाला मुलगा होतो तर हिजडे लोक जातात, त्याला चांगला हे देतात, आशीर्वाद देतात आणि त्यांच्याकडून ते बधाई बसे घेतात. तर माझ्या भावाला पण असेच सांगायचे की तुझा भाऊ त्यांना भेटतो, म्हणजे तुझा भाऊ पण छक्का, तुझा भाऊ पण हिजडा, तुझा भाऊ किन्नर, असे माझे भावाला सांगायचे. माझा भाऊ मला बोलायचा, खूप बोलायचा. अशाच वेळी मी कसं घासत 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 शेवटी माझं ग्रॅज्युएशन मी कंप्लीट केलं. ग्रॅज्युएशन नंतर मी ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन कंप्लीट करत असतानाच मी एक जॉब पण पकडलेला ॲज अ लॅबमध्ये, बाहेरच्या त्या लॅबमध्ये मी जॉब पण करत होतो. आणि ते जॉब करता करता कॉलेज पण, कॉलेज विथ शो पण आणि कोरिओग्राफी पण, अशा मी चार पाच व्यक्ती एकाच म्हणजे एकत्र घेऊन मी सगळ्या हँडल करत होतो. माझ्या मम्मीला गे म्हणजे हा शब्द माहीतच नाही ॲक्च्युली. माझी मम्मी बोलते गे म्हणजे काय, अजूनपर्यंत मला विचारते गे म्हणजे काय. तुमच्या घरामध्ये ब्रह्मांड निर्माण झालं की त्यावेळेस मी घरामध्ये बोललो की की I am गे, मला मुले आवडतात, मला मुली नाही आवडत. आणि जरी माझ्यामध्ये स्टॅमिना असेल मुलींबरोबर संबंध ठेवण्याचे तरी मी ते करू शकत नाही आणि त्या मुलीवर लग्न करू शकत नाही, because एखाद्या मुलीबरोबर लग्न करून तिचं मला आयुष्य बर्बाद नाही करायचं. तो आमच्या घरात सुद्धा लग्नाचा विषय काढलेला, त्यावेळेस मी स्ट्रिक्टली सांगितलेलं की मला मुली आवडत नाहीये, मी गे आहे, मला मुलंच आवडतात आणि मी मुलांसमोर बरोबरच माझे संबंध आहेत. असंच काही चालू असताना माझ्या मित्राबरोबर पण माझे भावाने संबंध जोडले, लाईक तो पण गे आहे, मी तो गे आहे आणि मी पण गे आहे, तर आम्ही दोघं कसं करू शकतो? लाईक तो गे आहे, त्याचे कुठे बॉयफ्रेंड्स असतील, माझे कुठे बॉयफ्रेंड्स असतील. आणि मी स्वतःला प्राऊड फील करतो की माझे as a big professionally boyfriends आहेत आणि खूप सारे, एक नाही तर मी हजार सांगेल माझे बॉयफ्रेंड्स आहेत. आणि माझे फॉलोईंग फॅन्स पण भरपूर आहेत, इकडचे नाहीत पण बाहेरचे खूप फॉलोईंग फॅन्स आहेत की जे मला प्रपोजल्स डेलीचे फाय या सिक्स प्रपोजल्स डेलीचे मला असतातच. आणि खरं म्हणजे मला इथपर्यंत मी आलोय ना, हे कोणामुळे आलं? ह्या तुमच्यासारख्या पब्लिकमुळे आलं. स्टेजवर नाचायला गेले तर पब्लिकचा रिस्पॉन्स, अरे वाह क्या बात है, क्या नाच पाहिजे. आणि स्टेजच्या पाठी गेल्यावर अरे हा बायले आहे, हा नाचे आहे, सो what, असं का बोलता? समाजाचा दृष्टिकोन चेंज करायचा असेल तर मोस्ट इम्पॉर्टंट ॲक्च्युली रस्त्यावर जाणाऱ्या तुम्ही बाईला आधी चांगल्या नजरेने बघा, त्याच्यानंतर एखादा गे पर्सन जात असेल त्याला चांगल्या नजरेने बघा, त्याच्याशी चांगलं त्याच्याशी कन्व्हर्जन करा, त्याच्याशी बोला, त्याचे प्रॉब्लेम्स काय आहेत. आमच्या इथलं kalamboli मधला एक पंप हाऊस आहे, ॲज अ स्ट्रेट फॉरवर्ड मी बोलतो, मी घाबरत नाही कोणाला. पंप हाऊसमध्ये माझा एक फ्रेंड मला जस्ट फ्रेंड त्यांच्या फ्रेंड बरोबर भेटायला गेलेला आणि त्यावेळेस त्या पंप हाऊसमध्ये चार पाच पोरांनी दारू पिऊन नशा करून माझ्यावर aatack केला. आणि त्यावेळेस एवढा माझ्या aatack केलेला, पण ज्या संबंध असतो तो पूर्ण झाला नाही. ज्यावेळेस त्यांनी त्यांचे कपडे ओपन केलेले आणि ते पिलेले होते, आता काय करू, ते लोक मला अशी धक्काबुक्की करत होते, एकदम जबरदस्ती काय ना काय बोलत होते. त्यावेळेस त्यांनी जे कपडे ओपन करून ठेवलेले त्यावेळेसच मी तिथून पळ काढला.
अशा नालायक मुलांना तर धडा पहिल्यांदा शिकवलाच पाहिजे. अशी काय काय मुलं आहेत की त्यांचा दृष्टिकोन एकदम असा घाणेरडाच आहे की लाईक गे म्हणजे ना तो ह्यासाठी जन्माला आलाय, फक्त मुलांना एन्जॉय द्यायचा, कोणाच्या इथे जा नाचा, त्यांची त्यांचे एंटरटेनमेंट करा, असंच लोकांचा दृष्टिकोन आहे. जर तुमच्या सोसायटीमध्ये जर कुठला असा मुलगा आढळेल तर त्याला विचारा की तू किन्नर आहे का, गे आहे का. Then त्याचं क्वालिफिकेशन बघा. जर क्वालिफिकेशन आहे तर त्याला तुम्ही समजावा की तू क्वालिफिकेशन कर, त्याला प्रोत्साहन द्या. कारण की तो तुमच्या छेडखानीमुळे, तुमच्या त्या चिडवण्यामुळे ना तो व्यक्ती ना पुढे जायला घाबरतो, कुठल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायला घाबरतो, कुठलंही काम करायला तो घाबरतो. आज बोलायला गेलं तर काय काय मला वाटतं गे पर्सन, then like हिजडा पर्सन, ह्या लोकांनी सुद्धा सुसाईड केलेला आहे. एक गे पर्सन आहे, त्याचा त्याच्यावर चार पाच पोरांनी रेप करून त्याला मारून टाकलं एका स्टेशनच्या बाजूला, आणि लिटरली असं मारलंय की त्याला बेकार मारून टाकले, त्याचा यूज केला अगोदर आणि त्याला मारून टाकलं. म्हणजे गे हा पर्सन ह्याच जन्मासाठी आलाय का, किंवा किन्नर हा पर्सन ह्याच जन्मासाठी आलाय? जसं मी माझ्या लाईफमध्ये मी कोणाकडे लक्ष नाही दिलं, एकदा फ्रस्ट्रेट होऊन मी माझा म्हणजे तिथे मी मार खाल्लेला आहे टेन्थ स्टँडर्डला, त्याच्यानंतर मला मार खायचा नव्हताच, त्याच्यामुळे मी माझं एज्युकेशन कंप्लीट करायच्या मार्गाला लागलो. जे डेफ आणि मत मतिमंद आहेत, कर्णबधीर मतिमंद विद्यार्थी जे ह्या शाळेत यायला मागतात, कारण की का, कारण की ते त्या शाळेत शिकायला होते, त्यांना माहित होतं की माधुरी मॅम काय शिकवतात आणि अमोल सर काय शिकवतात, त्यामुळे ते इथं मागायला. तसंच माझंही असं आहे की काही काही स्टुडंट पण माझे असे आहेत की त्यांना माझे माझं जे टीचिंग आहे त्यांना खूप आवडतं, ते सुद्धा माझ्या माझ्याकडे यायला मागतात. काही काही लोक गरीब असतात, ते बोलतात स्ट्रेट फॉरवर्ड, सर आमच्याकडे गरीब परिस्थिती, आम्ही पैसे पे करू शकत नाही. या शुअर, मला काय प्रॉब्लेम नाही आहे, तू प्रामाणिक आहेस ना, तुला शिकवायला मी मागे पुढे बघणार नाही. आणि अशाचमुळे मला ना ॲज अ गरीब लोकांसाठी कोरिओग्राफर बनायचं आहे. कोरिओग्राफर तर मी आहेच आणि मी करतो, गरीब लोकांना शिकवतोय, then डेफ लोकांना पण मी इथे येऊन शिकवतो, मी फ्रीमध्ये शिकवतो. त्या बदल्यात मला खूप सारे मॅडमकडून फुकट मला हे भेटतं, लाईक मॅम you know हां, ते काय काय शब्द असतात की एवढे प्रेमाचे शब्द आणि त्यांचे मला त्यांच्याकडून खूप शिकायला भेटतं. त्यांचे ते मराठीचे शब्द असतात, एक वर्ड्स, एक सुविचार, म्हणजे डेलीचे माझ्याशी बोलतात ते मला सुविचारच वाटतात आणि ते खूप शिकण्यासारखं असतं.
आणि आत्ताच काही एपिसोड रियालिटी शोचे पण मी म्हणजे एक होता रियालिटी शो, तिथे एक सर आहेत, त्यांनी मला एका लावणीच्या जम्पसाठी मला बोलवलेलं. एक मूवी आहे नायन एक झकास म्हणून, सॉन्ग आहे चालू द्या तुमचं, संदीप पाठक आणि मीरा जोशी या सेलिब्रिटीबरोबर मी सेकंड लीड काम केलेलं आहे. सेक्स वर्कर उभ्या असतात वाशी वगैरे तिकडे, तर ते पोलीस लोक त्या दृष्टिकोनाने सगळ्यांनाच बघत असतात, पण ते सुद्धा त्यांच्या पोटासाठी काहीतरी करत असतात. पण त्यांना उच्च नीच तुम्ही मानू नका आणि त्यांच्याकडे तसं बघू नका. पहिलं म्हणायला गेलं तर एक प्रेम वाटायचं, हा बाबा प्रेम कुठेतरी आहे, एक जवळचा माणूस आहे की तो आपल्याला दररोज कॉल करतो, आपल्याशी चांगला संवाद साधतो. आजकालचा प्रेम शब्द म्हणलं की लाईक यूज अँड थ्रू. प्रेम हे प्रेम तुम्ही करा, कोणावर करा, आई वडिलांवर करा. माधुरी आंबेरकर मॅम आणि अमोल आंबेरकर सर यांचं मी खरंच धन्यवाद मानतो. पण ह्या गोष्टीवर खूप साऱ्या लेडीजने इश्यूज केला की वुमेन्स डेला तुम्ही त्यालाच का अवॉर्ड देता? तर त्यावेळी एक्सप्लेन केलं की जो गे पर्सन लाईक महिलांचा वेश करून साडी परिधान करून तो परफॉर्मन्स करतो, खूप सारे अवॉर्ड त्याला भेटतात, असा कोणताही मेल पर्सन त्याला इम्पॉसिबल आहे या गोष्टी, त्या गोष्टी हा व्यक्ती करतो आणि त्याला खूप सारे अवॉर्ड भेटलेले आहेत, त्यांनी समाजासाठी काहीतरी केलेलं आहे. यासाठी त्यांनी एक महिला म्हणून म्हणजे महिलांचं आयुष्य जगतो म्हणून आणि ते जिद्दीने जगतो म्हणून त्यांनी मला हा अवॉर्ड देण्याचा खूप म्हणजे अवॉर्ड देण्याचं सुचवलं आणि मी ऐकून खूप हॅपी झालो. Thank you so much या संस्थेचं आणि खरं thank you so much really.